तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद cooperative bank.
दुचाकी पार्किंग केल्याने दोन महिलांनी एका 25 वर्षीय तरुणाला घरात घुसून शिवीगाळ करत बेदम मारहाण केल्याची घटना उल्हासनगरमध्ये घडली आहे. यामध्ये दुचाकीची तोडफोड केल्याचा आरोप जतीन गायकवाड यांनी केला आहे. उल्हासनगर कॅम्प नंबर 4 कृष्णानगरमध्ये राहणारे जतीन गायकवाड यांना त्यांच्या शेजारी राहणाऱ्या कृष्णा कळमकर, त्याची पत्नी आणि सासू यांनी मिळून बेदम मारहाण केली असल्याचा आरोप जतीन गायकवाड यांनी केला आहे. घरासमोर दुचाकी पार्क केली म्हणून वाद घालत कृष्णा कळमकर याच्या सासू सरस्वती कनोजिया हिने शिवीगाळ केली आहे, तर कृष्णाची पत्नी हिने पायाला धरून जमिनीवर पाडले असून सासू सरस्वती कनोजिया हिने हाताने मारहाण केल्याचा आरोप जतीन गायकवाड यांनी केला आहे. या संदर्भात विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर जतीन गायकवाड याच्या गाडीचं मोठं नुकसान झालं असून जतीनने नुकसान भरपाई आणि योग्य न्यायाची मागणी केली आहे.
मी जतीन विजय गायकवाड, राहणार रूम नंबर 4, कृष्णानगर, सेक्शन 25, उल्हासनगर 4. 5 डिसेंबर रोजी सकाळ सकाळ ते कृष्णा, सरस्वती कनोजे आणि मनीषा हे तिघे माझ्यासोबत भांडणं करत होते. मला शिवीगाळी करत होते, दमदाटी करत होते माझ्यावरती. त्या दिवशी मी काही एक शब्द बोललो नाही त्यांना, तरीही त्यांनी माझी गाडी फोडली सकाळ सकाळी. जर त्याच्यानंतर संध्याकाळी झाली, मी काहीच बोललो नाही. संध्याकाळी पार्किंग येऊन गाडी तशीच लावली परत. दुसऱ्या दिवशी सकाळी 6 डिसेंबरला यांनी परत माझ्यावर दमदाटी आणि शिवीगाळी करायला सुरुवात केली. मी काही त्यांना बोललो नाही, तर यांनी माझ्यावर मारहाण करायला सुरुवात केली. त्यांनी माझ्यावर मारहाण करून माझ्यावर खोटे आरोप लावले. त्यांनी तेच आता त्यांना मारलं, महिलेच्या पोटात लात मारली वगैरे असे आरोप केलेले आहेत. तर अक्षरशः खोटे आहेत. उलटं यांनीच मला घरात घुसून तिघांनी मारहाण केलेली आहे. माझ्या गाडीचं बरंच नुकसान झालं आहे. मडगाड तुटले, वरची स्क्रीन तुटली, गाडीला डेंट वगैरे आलेले आहेत. त्याच्यामुळे माझ्या गाडीचं जवळजवळ खूप बरेच मोठं नुकसान झालेलं आहे. माझे मागणी एवढीच आहे की न्याय व्हावा. माझ्या गाडीचा जो काही खर्च आहे तो पूर्ण मला रिकवर करून भेटला पाहिजे आणि या सगळ्यातून सुटका भेटली पाहिजे.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Ulhasnagar.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर. साथ में 6 महीने तक कोई ईएमआई नहीं भरना है। है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए शंकर हाइट्स, 9004357772, 7219717701. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो, ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.